तुम्हाला मागच्या तासिकेला आपण पाहिलं होतं जैवभू रासायनिक चक्र कशाला म्हणायचं. तर आता जैवभू रासायनिक चक्राचे आपल्याला प्रकार पाहिजे. पहिला चक्र वायुचक्र, दुसरा भूचक्र. आता वायुचक्र म्हणजे काय? तर या वायुचक्रामध्ये कोणकोणते पोषणद्रव्याचा प्रवाह चालतो? नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, बाष्प या सर्वांचा अशा प्रकारच्या पोषक द्रव्यांचा समावेश या वायुचक्रामध्ये असतो. आणि ही पोषक द्रव्ये कुठे असतात? पृथ्वीच्या वातावरणामध्ये असतात. अशा प्रकारचे हे वायुचक्र आहे. भूचक्र याच्यामध्ये कोणकोणते पोषक द्रव्ये असतात? आयर्न, कॅल्शियम, फॉस्फरस तसेच जमिनीतील इतर घटक अशा प्रकारचे पोषक द्रव्यांचा समावेश मुलांनो या भूचक्रामध्ये असतो. त्याला भूचक्र का म्हटलेलं आहे आपण? कारण या भूचक्रामध्ये ही पोषक द्रव्ये मृदामध्ये किंवा जमिनीमध्ये, जमिनीतील मातीमध्ये असतात, त्या विविध खडकामध्ये असतात. खडक कडक असेल किंवा नरम असेल किंवा ठिसूळ असेल, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या खडकामध्ये किंवा मातीमध्ये हे पोषक द्रव्याचा समावेश असतो. म्हणून या चक्राला आपण भूचक्र असतो. मुलांनो, या ठिकाणी भूचक्रापेक्षा वायुचक्र हा वेगाने चालतो. का चालतो? समजा एखाद्या ठिकाणी कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, मग हे प्रमाण जर वाढलं असेल तर ताबडतोब वाढलेलं प्रमाण त्या वनस्पतीमध्ये शोषलं जाते किंवा काही वेळेस ताबडतोब वाऱ्याबरोबर कार्बन डायऑक्साईड वायूचं इतर ठिकाणी प्रवाहित होत असते कार्बन डायऑक्साईड वायू. पण भूचक्रामध्ये असणारे जे काही पोषक द्रव्य आहे हे ताबडतोब एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेले जात नाही. म्हणून या ठिकाणी मुलांनो वायुचक्र हा भूचक्रापेक्षा याचा वेग हा वायुचक्राचा जास्त असतो. मग अशा प्रकारच्या जे काही जैवभू रासायनिक चक्र आपण पाहिलं, हे याच्यावर कोणकोणते घटक परिणाम करतात? तर याच्यावर हवामानातील बदल, मानवी क्रिया अशा सगळ्या प्रकारचे घटक या म्हणजे अजून पर्यावरणाचं प्रदूषण असेल, वाहनांची वाढती संख्या असेल, या सर्व कारणामुळे काय होते मुलांनो की या जैवभू रासायनिक चक्राचे काही चक्रीय असायला पाहिजे निसर्गामध्ये, जे जैवभू रासायनिक चक्र चालल्यामुळे सजीवांचा वाढ आणि विकास होत असतो, असं व्यवस्थितपणे होत असताना अनेक प्रकारचे पर्यावरणीय प्रदूषण, हवामानातील बदल, मानवी क्रिया किंवा अनेक प्रकारचं पर्यावरणातलं असंतुलन या सर्व कारणामुळे जैवभू रासायनिक चक्र हे व्यवस्थित कुठेतरी चालत नाही. अशा प्रकारचे घटक या जैवभू रासायनिक चक्रावर परिणाम करत असतात. तर मुलांनो, तुम्हाला गृहपाठ लिहायचा आहे. पोषण पातळी, जलीय ऊर्जा मनोरा याची आकृती तुम्हाला काढायची आहे. माझ्या वैयक्तिक व्हॉट्सअप मोबाईलवर तुम्हाला हे गृहपाठ वाट लावायचा आहे. आणि जैवभू रासायनिक चक्राची आकृती आपल्या पुस्तकामध्ये पेज नंबर 84ला 7.5 तुम्हाला आकृती पाहिजे आहे मुलांना. तर ठीक आहे, या ठिकाणी मी थांबतो, बाकी आपण नंतर.